नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात खलबत, शिंदे दिल्लीत, फडणवीस राज्यपालाला भेटायला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे वेगाने घडामोडी घडत आहेत, ज्या आगामी काळातील मोठ्या राजकीय उलथापालथीची नांदी ठरत आहेत. एकाच दिवशी घडलेल्या दोन महत्त्वाच्या घटनांनी राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहेत आणि तेच आपण थोडक्यात बघणार आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अचानक दिल्लीसाठी रवाना झाले, ज्यामुळे अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत. या दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात काही मोठे बदल होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याच्या वेळी फडणवीस यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. फडणवीस यांनी राज्यपालासोबत विविध विषयावर चर्चा केल्याने समजतं. या दोन्ही घटनांच्या टायमिंगमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिंदेच्या दिल्ली दौऱ्यामागे नेमकी काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दिल्लीत दाखल झालेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या शिवसेनेच्या खासदारांसोबत एक महत्त्वाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. यासोबतच ते सर्व राज्यामधील शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे शिंदे आपल्या दिल्ली दौऱ्यादरम्यान कायदेशीर तज्ज्ञांशी देखील चर्चा करणार असल्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षाचे नाव आणि चिन्हाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर ठाकरेंनी दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात नियमित सुनावणी होणार आहे. या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून कायदेशीर तयारी केली जात असावी असा कयास लावला जात आहे. शिंदे आपल्या खासदारांसोबत संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान मांडाईच्या मुद्द्यावर चर्चा करतील. तसेच अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व खासदार एकत्र आल्याने पक्षाशी संबंधित काही महत्त्वाच्या मुद्द्यावर या बैठकीत चर्चा होणार असण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्य मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच केलेल्या दिल्ली दौऱ्यात भाजप पक्षश्रेष्ठींना मंत्रिमंडळातील काही वादग्रस्त मंत्र्यांना बदलून नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबत चर्चा केली होती अशी माहिती आहे. मात्र याबाबत अद्याप कोणताही अधिकृत घोषणा झाली नाही. त्यामुळे आगामी काळात यावर काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता प्रत्येक पक्ष कामाला लागला आहे. जर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं आणि निवडणुकीत मोठी रंगत सुद्धा येऊ शकते. सध्या महायुतीमध्ये अंतर्गत खटके उघडत असल्याचीही चर्चा आहे. एकनाथ शिंदे सरकारने घेतलेले अनेक निर्णय फडणवीस सरकारने रद्दबाबत ठरल्याची चर्चा आहे. तसेच फडणवीसच्या नगरविकास खात्यातून मंजुरी होणारा निधी अंतिम स्वाक्षरीसाठी मुख्यमंत्र्यांकडे येईल असा निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिला असल्याचे बोललं जात आहे. या सर्व घडामोडींची महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत हे पाहणंही उत्सुकताचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.